मी आज बनवणार आहे सानूचं स्क्वीड माखली.
Squid oh.
हा, अरे वा सानू तुझी फेवरेट.
आणि हो, गॉड ब्लेस you.
आणि असंच सपोर्ट राहू द्या.
तुम्ही खूप स्ट्रगल करता आणि मी नेहमी व्हिडिओ बघते ना, स्नेहाच्या मध्ये तर अगदी अन्नपूर्णा देवीच आहेत.
हा, <laughs>
Thank you, thank you ताई.
हो.
thank you. तर हे बघा मित्रांनो, फायनली चिकन सुका झालेला आहे. या मित्रांनो जेवायला. हे बघा तांदळाची भाकरी सुद्धा.
भात बघा किती मस्त होतं ना, सुटसुटीत.
वाडा कोलाम. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, अयोध्येवरून आता आम्हाला दोन ते तीन दिवस झालेले आहेत आणि आपण पहिला हा food ब्लॉग शूट करतोय अयोध्येवरून आल्यावरती.
हो.
आणि हा व्हिडिओ बघितल्यावरती आता खूप जण आपल्याला नेक्स्ट मिळतील.
हो, पण हो, ऑर्डर मिळतील आपल्याला भरपूर. कारण कसं असते, जेव्हा आपण व्हिडिओ शूट करतो आणि टाकतो तेव्हा खूप लोकांना माहिती पडते की आता ऑर्डर स्टार्ट केलेले आहेत. कारण अयोध्यावरचे व्हिडिओ बघून खूप लोकांना असं वाटेल की माहीत नाही आले का नाही.
हा हा
कॉल मेसेज येत आहेत आपल्याला, पण आम्ही आता घेतो.
तरी पण आम्ही म्हणजे कमीच ऑर्डर घेतल्यात. कमी का घेतल्यात, कारण आम्ही कालपासून ना म्हणजे मसाल्यामध्ये बिझी होतात. आपल्याला मसाला बनवायचा आहे, पावसाला स्टार्ट होणार आहे, ते एकदम स्टॉकमध्ये मसाला बनवून, कारण खूप जणांच्या ऑर्डर्स पण येतात, प्रत्येकाला वेळेवरती भेटला पाहिजे
हम्म, मसाला बनवायचा. हो हो हो. आणि खूप लोकांचं असं असतं की दादा, आम्ही जर तुम्ही मसाला तुमचा हातातला मसाला नाही घेतला ना तर आमचं जेवण टेस्टीच नाही होत, आम्हाला करमतच नाही.
असे पण बोलतात.
म्हणजे असं वाटतं कधी आम्ही तुमचा मसाला घेणार, कधी जेवण बनवणार. तर आपण त्याच्यासाठी थोडं स्टॉक करून ठेवणार पावसाला, म्हणजे दोन ते तीन महिन्यासाठी बस.
हा, तर मार्केटमधनं मिरची मिरची सर्व आणलेत मस्तपैकी. टेरेसवरती दोन दिवस झाले सुकत लावले आहेत. आजचा तिसरा दिवस आहे आणि उद्या चौथा दिवस आहे. म्हणजे उद्या आम्ही नवीन मसाला तयार करणार आहोत.
हो हो.
चार ते पाच दिवस आपण मस्तपैकी सुकवतो, अशी कडकडीत मिरची बनवतो.
सुकवतो. हो, बरोबर. हो.
तर मग आता मिरची सुकल्यावरती मग आम्ही त्याच्यामुळे, ह्या कारणामुळे आम्ही ऑर्डर आज कमी घेतलं. फक्त एक दुपारची ऑर्डर घेतली, एक संध्याकाळची ऑर्डर घेतलेली आहे.
हो.
चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. सर्वात पहिले आपण दुपारची ऑर्डर कंप्लीट करूया. पण दुपारची ऑर्डर कंप्लीट करायच्या अगोदर तुम्हाला माहिती आहे, आता मध्ये निशाताई आहेत, तर त्याही ना आपल्याकडनं कोलंबी भात म्हणजे मोठी ऑर्डर केली होती कोलंबी भात जवळजवळ पंधरा जणांसाठी.
हो हो. हम्म.
तर त्याच्यानंतर आपल्याला असं पण सांगितलं होतं का तुम्हाला नेक्स्ट डेला दोन किलो मटन, दोन किलो चिकन, सुका चिकन हे सर्व आपल्याला सांगितलं होतं.
चिकन.
ही पण मोठी ऑर्डर दिली होती, तर ते मी शूट केलेलं आहे आणि ते आता तुम्ही बघून घ्या.
हम्म.
मग डायरेक्ट आपण रेसिपीला करूया सुरुवात. आता ते तुम्हाला आम्ही का दाखवतो, ऑलरेडी मी शूट केलेलं आहे म्हणून. आणि दुसरी गोष्ट, आपला जेवण कसं लागते ते फीडबॅक दिलेला आहे त्याच्यामध्ये.
हो बरोबर. आणि दोन किलो मटण पण केलेलं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, खूप लोकांना वाटते की आपण जास्त घेतो का नाही घेत.
हा
खूप लोकांना बर्थडेसाठी पण ऑर्डर द्यायचे असतात. पण कसं असते, कधी कधी आम्ही खूप जास्त बिझी असतोय म्हणून आम्ही ते हे करतो की नाही आता नाही जमणार, नाही होणार.
हा
पण जेव्हा आम्ही फ्री असणार तेव्हा नक्कीच ऑर्डर घेणार.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू. तर हे बघा, सर्वात पहिले ना स्नेहाने आपली द्रोणागिरीची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. हे बघा, तुम्ही इथे बघताय बघा, मस्तपैकी mutton curry दोन किलो सांगितलेली ना. हे बघा किती छान आणि सुंदर अशी झालेली आहे ना.
हो. हो, आणि चांगल्या प्रकारे मटण शिजलेला पण आहे.
आणि
हे बघा.
खरंच एकच नंबर. आणि सुगंध किती भारी येत आहे.
हो, मस्तच झालं.
आणि इथे काय आहे?
chicken curry आहे.
Chicken curry, special chicken curry. आम्ही तुम्हाला रेसिपी का नाही दाखवली, कारण ऑलरेडी आपण ना आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारे असे व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि इथे दोन किलो चिकन मसाला सुक्का, हा सॉरी सुक्का, दोन किलो चिकन सुक्का एकच नंबर झालेला आहे ना.
हो, केलंय. सुक्का केलाय, सुक्का. हे बघ, नंबर झालाय. हो हो
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता पहिले ऑर्डर आपण द्रोणागिरीला घेऊन जाऊया. तर हे बघा सर्व आता खाली गेलेलं आहे या डब्यामध्ये. आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर मित्रांनो आता आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही ही ऑर्डर दिली होती, ऑर्डर घ्या, थोडा हेवी आहे. आणि thank you so much. आणि काल तुम्ही कोलंबी भात ऑर्डर केला होता, मग कसं होता एकदा सांगू शकता आपल्या यूट्यूब फॅमिलीला?
खूप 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 छान होता.
आवडला ना?
हो हो.
अच्छा अच्छा. आणि आज तुम्ही सांगितलेलं आहे दोन किलो mutton curry, दोन किलो सुका चिकन आणि अर्धा किलो चिकन पंचवीस भाकरी. तर तुमची ऑर्डर तुम्हाला दिलेली आहे. हे पण जेव्हा food टेस्ट करणार ना, फीडबॅक नक्की द्या, हा मेसेज करून तरी नक्की द्या, जेणेकरून आपल्या यूट्यूब फॅमिली. हां बोला.
कालचं जेवण छान होतं, एकदम मस्तच होतं.
Thank you, thank you, thank you.
आता आम्ही मसाल्याची वाट बघतोय, तर मसाले लवकरात लवकर पाठवा आम्हाला.
हो हो हो, उद्या कव्हर करतो. चला चला, thank you, thank you, bye. बघा मित्रांनो, आता ना आपली ऑर्डर आहे ही कामोठेची आहे ना स्नेहा.
हो.
एक प्लेट कोलंबी करी सांगितले आणि कोलंबी फ्राय सांगितलेलं आहे.
फ्राय.
ताईंचं नाव पण नाही माहिती, पण ताईच्या आय डीवरती नाव आहे श्री स्वामी समर्थ. तर फायनली कामोठेची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. कोलंबी करी भरते स्नेहा. तर आता आपण कामोठेमध्ये आहोत आणि हे दादा आहेत. नमस्कार दादा. तर दादाही आपल्याकडनं ऑर्डर केले होते, ताईने ऑर्डर केले होते ना?
येस.
अच्छा अच्छा. तर कोलंबी फ्राय आणि कोलंबी करी सांगितली होती. food जेव्हा टेस्ट करणार तेव्हा नक्कीच सांगा. आणि हे तुम्ही म्हणजे तुम्हाला कोणी सजेस्ट केला आमच्याकडनं जेवण ऑर्डर करायचा का तुम्ही असं यूट्यूबवरती बघूनच आमच्याकडनं ऑर्डर?
नक्की नक्की. यूट्यूबवर माझ्या वाईफने बघितलं आणि तिथून तुम्हाला ऑर्डर दिली आज.
अच्छा अच्छा. नाव काय तुमचं?
सुमित शिंदे.
सुमित शिंदे दादा आहेत आपल्यासमोर. Thank you.
खूप छान वाटलं भेटून आणि टेस्ट केल्यावरती नक्की फीडबॅक द्या कसं आहे ते.
नक्की नक्की.
चला, thank you. तर आता आपण ना ऑर्डर देऊन उलवेमध्ये आलो आहोत. हे बघा, हे फॅमिली आपली यूट्यूब फॅमिली आहे. नमस्कार.
नमस्कार.
खारघरवरनं आलेत ना? तर स्पेशली आपल्याकडनं ना मसाला घेण्यासाठी आलेत. तर हा तुमचा मसाला एक किलो ऑर्डर केला होता ना? अं, खारघर म्हणजे प्रॉपर खारघरमध्येच राहताय का?
मी आम्ही दोघे ठाणा.
ठाण्याला राहतायत ताई आणि खारघरमध्ये राहतात. तर तुमची ऑर्डर तुम्हाला दिली आहे मसाल्याची आणि मसाला जेव्हा तुम्ही तुमच्या रेसिपीमध्ये यूज करणार ना तेव्हा नक्की आम्हाला फीडबॅक द्या.
देणार.
आणि thank you so much एवढं प्रेम आणि सपोर्ट करण्यासाठी.
तुम्हाला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you. चला सावकाश जा.
हिला स्नेहाला आणि छोटीला पण आमच्या शुभेच्छा.
हां, ओके ओके, thank you. चला बाय. तर आता आपण मटण घेण्यासाठी आलो. काय रेट आहे आता मटनचा?
सातशे चालीस.
सातशे चाळीस रुपये किलो आहे. अर्धा किलो मटनची ऑर्डर आहे. हे बघा, जसं आपल्याला किती अर्धा किलो करे, तर जेवढे आपल्याला म्हणजे ऑर्डर असते ना तेवढाच आम्ही मटन घेतो.
किती चारशेला करू का? चारशेला.
मटन बोला, चिकन बोला. तर आता अर्धा किलो मटन घेऊन जाणार आणि याची स्नेहा रेसिपी बनवणार. ऑर्डर आहे. आणि तुकडे थोडेसे छोटे बनवा, मोठे नको ठेवू. आता मी घरी आलोय आणि मस्तपैकी मार्केटमधनं मटन आणलंय अर्धा किलो आणि अर्धा किलो चिकन.
चिकन चिकन मॅरिनेट करते आणि chicken Sukha करायचं आहे.
आता काही मॅरिनेशनसाठी करतेस का? सुक्का सांगितलं ना चिकन.
हो.
आणि कोथिंबीर माहिती का किती महाग झाली हल्ली? भरपूर महाग झाली.
कितीला ही? मी तेच विचार करते, इतकं इतकं तुम्ही कोथिंबीर का आणता दोन दिवस?
<laughs> कारण सकाळी मी किती पंधरा रुपयाची आणली आणि आता आणली वीस रुपयाची, ऐंशी रुपयाला जुडी झाली.
हा, खूप महाग झाली.
आणि आपली जर युट्यूब फॅमिली आता ही व्हिडिओ बघताय आणि तुमच्या एरियामध्ये कोथिंबीर महाग झाली का स्वस्त आहे नक्की कमेंट करून सांगा. आमच्या एरियामध्ये म्हणजे उलवेमध्ये ऐंशी रुपयाला जुडी आहे कोथिंबीर. हे बघा, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकल्यावरती स्नेहाने टाकलाय हळद आणि मग त्यानंतर मस्तपैकी मसाल्यांना मिक्स करून घेते, चिकनला चांगल्या प्रकारे लावून घेते.
हळद.
आणि बघा त्याच्यामध्ये ना हिरवं वाटण पण टाकलेलं आहे ना.
हम्म.
हा पाखरू का उडते इथे? पाखरू, ए पाखरू लाईट वरती आले.
पा
कुठे कुठे ते तिथे मम्मी बोलते बघ, डोक्यावरती गेला, वरती गेला.
कुठे बघ. हा.
सानू, सानू झोपलेली बघा. सानू तिला तर रेडी पण करायची आहे ना स्नेहा.
हो.
पाखरू आहे पाखरू. आज मामाने तुला चॉकलेट्स दिले ना आणि खूप सारे पेन्सिल्स, पेन्स. आता शाळा सुरू होणार आहे. आपण ना एक काम करू, एक दिवस ना प्रॉपर्टी मार्केटला जायचं.
हो, आपण दरवेळी जातो पण आपण कधीच व्हिडिओ शूट नाही केला ना या वर्षी.
दरवेळी जातो. <laughs> स्विमिंग पूलला हा तिथे पण जाऊ ना, रिसॉर्टला पण जाऊ आपण.
करूया. हा तिथे पण जा ना बाबा, जाऊया.
रिसॉर्ट म्हणजे ते काय बोलतात त्याला, वॉटर पार्कला हा जाऊ.
पार्क
आणि इथं पण जाऊ आपण
सजेस्ट करा ना कुठे चांगलं आहे आपल्या नवी मुंबईमध्ये किंवा मुंबईमध्ये.
Water park.
कारण माझं सर्वात फेवरेट माहिती आहे कोणता वॉटर पार्क आहे मुंबईमधला?
हा अच्छा,
टिकू जिनीवाडी. कोणाला माहिती नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या लहानपणीचा पिकनिक जायचो आम्ही तिथे, मजा वाटते.
चिकू
टिकू जिनीवाडी, टिकू जिनीवाडी मस्त आहे.
टिकू म्हटलं चिकू का? आणि चिकूचा पण काहीतरी तू बोलत होतीस ना, त्याच्यामध्येच खायला देतात का?
चिकूचं पूर्ण झाड आहे त्याच्यात पूर्ण, हा आणि तिथे ना बेड लावतात खायला, म्हणजे ब- तोडून खाऊ शकतो जर लागले असतील तर. आणि <laughs> जाणार का?
ये टायमिंगला असतील का? गुगलवर सर्च करायला जायला लागेल चिकू खायसाठी. मग त्याच्यानंतर काय झालं?
कितना
आणि हे बघा मस्तपैकी आता स्नेहाने इथे चिकन मॅरिनेशन करायचं ठेवलेलं आहे.
दादा थोडंसं कमी स्पायसी पाहिजे म्हणून आपण थोडीशी कमी मिरची टाकली आहे, नंतर थोडीशी ऍड करू.
हम्म हा हा मटन आणलाय अर्धा किलो.
तिखट नको आहे त्यांना.
दादाने अर्धा किलो मटन सांगितलेलं आहे बघा मस्तपैकी.
मटण बघ किती फ्रेश आहे आणि अर्धा किलो तर अर्धा किलोच आहे, कमी बिमी नाही.
हा मी व्हिडिओ शूट केला, मी सांगितलं तसं.
कमी नाही म्हणजे मी पण सांगते, कारण आपलं सांगायचं सांगायला लागते ना.
हम्म आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. आता काय बनवणार आहे? चिकन ना, chicken सुक्का बनवणार आहे.
आपण चिकन सुक्का करणार आहे.
बघा तेल गरम झाल्यावरती स्नेहाने टाकले कांदा.
तर आता कांदा शिजून घेणार आहे मी. आणि तुम्ही बघितलं असेल की मी मॅरिनेट करताना स्पून यूज केला आहे, तर तुम्ही बघू शकता माझा नेल आर्ट आहे, अयोध्येला गेलो तेव्हा केलेलं आहे मी. तर असं आपण काढू नाही शकत, हे थोडं कमीत कमी तीन ते चार दिवस अजून राहणार, मग मी गरम पाणीमध्ये ते काढणार आहे. तर प्लीज आता कमेंट नका करू की नेल आर्ट्स काढा, नेल पॉलिश रिमूव्ह करा, तर हे आपोआप निघणार दोन ते तीन दिवसात, म्हणून मी आता स्पून यूज करते.
ओके. आणि तुम्हाला रेसिपी पण आम्ही पूर्ण दाखवतोय, तर ज्याला कोणाला घरी बनवायची असेल तर बनवू शकताय ना.
आणि आज मी ह्याची रेसिपी थोडीशी डिफरंट आहे, कारण मी प्रत्येक वेळी थोडं अलग करते, तर बोलतो ना मला ते जास्त आवडत नाही टेस्ट त्याचा. तर आज विचार केला थोडासा वेगळं करूया आपण, पण मी आधीच मॅरिनेट करून ठेवलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. कांदा एकदम चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे.
हो, आता बघा गुलाबी झालेला आहे कांदा, आता टोमॅटो ॲड करूया.
त्यानंतर चवीनुसार मीठ, मीठ टाकून झाल्यावरती थोडीशी हळद. मग त्यानंतर आपल्या चॅनलची स्पेशालिटी म्हणजे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
थोडंच घेते मी, कारण तिखट नको आहे म्हणून जास्त तिखट नाही झाला पाहिजे.
हा बरोबर, दादानी सांगितलेलं आहे मीडियम तिखट म्हणून.
हो,
आणि ही ऑर्डर आहे ना उलवेमधूनच आहे, हेमंत कोळी.
दादानी आपल्याकडून थर्टी फर्स्टला पण घेतलेलं ना ऑर्डर,
मोठी ऑर्डर, सर्वात मोठी ऑर्डर तर दादाने दिली होती आपल्याला.
पण तेव्हा कसं थोडं तिखट झालेलं, त्यांना मीडियम स्पायसी लागते, थोडंसं स्पायसी झालं.
आणि तेव्हा कसं आपण स्टार्ट केला होता तर आम्ही को-, आम्ही ना कोणाला सांगत पण नसं कसं तुम्हाला हवं आहे. तर आता कसं ते सवय झाली ना, तर आपल्याला कसं म्हणजे समजायला लागले, कोणाला विचारतो.
आता विचारतो आपण ना,
नाहीतर आपली युट्यूब फॅमिली सुद्धा आपल्याला ऑर्डर देतात, ते सांगतात कसं पाहिजे त्यांना म्हणून.
सांग. आता दादानी स्वतःहून सांगितलं की मीडियम स्पायसी पाहिजे ना, कमी.
हम्म. आणि मग त्यानंतर स्नेहाने वाटण टाकलेलं आहे. ह्या वाटणमध्ये काय काय घेतले स्नेहा?
मी याच्यात घेतला भाजलेला खोबरा, भाजलेला कांदा, आला, लसूण, मिरची आणि कोथिंबीर.
आणि त्याचा बनवलंय मस्तपैकी वाटण. वाटणला पण आपल्याला मसाल्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन ते तीन मिनिट आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे.
शिजून घे.
बघा त्यानंतर स्नेहाने मॅरिनेशन केलेलं चिकन टाकलेलं आहे. आणि सानू पण आले, सानू आली सुजीला घेऊन. बघा सुजी
हा, कमेंट मध्ये सांगा तुमच्याकडे कोणची पॅरेट.
आ, झोपली होती हा सानू,
हा,
कधी आता हे करशील केस?
म्हणून तसे. सा ए सुजी, सुजी जा ना तू दीदी जवळ जा. <laughs> तिला तिथे नाही यायचं, फ्रीज वरतीच बसायचं.
तिला एकच
ती फ्रीज वरती बसते, नाहीतर इथे कर्टन वरती बसते.
ती आता माझ्याकडे येईल आणि माझ्या डोक्यावरती येऊन बस
ते बघा, बोललो तुम्हाला मी कर्टन वरती बसते, गेली कर्टन.
आणि डोक्यावरती बसेल मग येऊन.
आणि ज्यांच्याकडे पॅरेट असते आणि जे
सुजी. तर हे बघा स्नेहाने ना चिकनला मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करणार स्नेहा?
आता झाकण देऊया आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी.
ओके, तर हे बघा आता स्नेहाने झाकण दिलंय. पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला हा झाकण ठेवायचा आहे. बघा स्नेहा आता इथे मटण बनवायला पण घेते. तर हे बघा मित्रांनो, फायनली chicken सुका झालेला आहे आणि कलर बघा किती अप्रतिम आलेला आहे ना.
हो, मस्त झालं ना, सुगंध छान आलाय.
हम्म, छान, एकच नंबर. आणि बघा आता इथे मटण बनते.
तर ऑलरेडी मी भरपूर कोथिंबीर टाकलेला, पण आपण गार्निशिंगसाठी टाकते थोडासा.
तर फायनली ऑर्डर दोन्ही पण कंप्लीट झालेले आहेत दादांच्या. तर चला जाऊया डिलिव्हरी द्यायला. तर हे बघा आपण आलो तिथे. नमस्कार दादा, कशा आहात?
मस्त.
तर दादाने आपल्याला लास्ट टाइम थर्टी फर्स्टची मोठी ऑर्डर दिली होती, ही आता सेकंड टाइम पुन्हा एकदा.
Thank you.
तर मटन अर्धा किलो सांगितलेला आणि सुका चिकन अर्धा किलो. तर ऑर्डर तुमची दिली आणि चिकन आहे ना सुकाच केलेला आहे, पण जरासं वेगळ्या स्टाईलमध्ये केलं आहे.
हां.
तर आता जेवण तर होणारच तुमचा, तर फीडबॅक नक्की द्या हा दादा.
लगेच लगेच.
आणि thank you so much दादा, तुम्ही आम्हाला परत ऑर्डर दिली, thank you.
Thank you.
चला तर हे बघा ऑर्डर देऊन अर्धा तास झाला आणि स्नेहाने इथे पटकन जी तुम्हाला रेसिपी दाखवली तीच सेम बनवली.
फक्त थोडंसं पाणी ॲड केलं आपण.
ओहो हो, लजीज. खूप दिवसानंतर चिकन खाणार आहोत.
हो, राईस बनवलाय आणि तुम्ही भाकरी घेऊन आला,
आणि इथे भात, चिकन भात, भाकरी, सॅलड. मित्रांनो फायनली आता आमची जेवायची वेळ झालेली आहे. या मित्रांनो जेवायला. हे बघा तांदळाची भाकरी सुद्धा आहे, बाहेरून आणलेली आहे. ऍक्च्युली स्नेहाला तांदळाच्या भाकरी येतात पण
पण परफेक्ट नाही आहेत, म्हणजे पाहिजे तेवढं परफेक्ट नाही आहेत आणि ते बनवायला टाइम लागतात असं आहे.
ये ये हा.
हम्म. तर सानूला लेग पीस दिलेला आहे.
भाकरी खाशील ना?
भाकरी अर्धी.
अर्धी खा, अर्धी.
नाही, मी राईस
सानूला आवडतच नाही चपाती, एक वेळ खाते ना ती, राईस नाही खात.
हम्म.
राईस होते, भाकरी नाही खात. आपला भात बघा किती मस्त होतं ना सुटसुटीत.
हम्म. वाडा कोलाम.
दादांचा फीडबॅक पण आलाय ना की चिकन आणि मटन एक नंबर झालाय. तर आता आम्ही जेवतोय बघा, दादांचा झाला जेवण, मस्त झालाय खरंच.
हम्म.
तेव्हा पण टेस्टी झालाय, कारण ते सुगंधवरून मला कळलं ना की मस्त झालेलं. आता आम्ही पण जेवतो, काय टेस्टीच झालाय आज.
तर सर्वात पहिले स्नेहा टेस्ट करून सांगणार. सानू कसं झालं? तुम्ही ते केलंस, मस्त आलाय.
हम्म, मस्त.
हम्म, खूप टेस्टी झाला.
आणि रेसिपी पण जरा वेगळीच आहे ना आजची.
तुम्ही नक्की ट्राय करा, ही पण रेसिपी खूप टेस्टी झाली आहे, म्हणून मी बोलते ट्राय करा.
तर चला या जेवायला सर्वही. भाकरी.
बघा, सुजी पण आपण ना कॉपी करते.
हम्म. या मित्रांनो जेवायला. हम्म.
झाला.
एक नंबर. तर आता आपण जरा आम्ही बाहेर चाललो होतो आणि इथे ताई आहेत. नमस्कार ताई, कशा आहात?
हाय, एकदम मस्त.
अं, तर ताईने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता, तर मसाला दिलाय ताईना. आणि ताई जेव्हा मसाला टेस्ट करणार ना तेव्हा आम्हाला नक्की फीडबॅक द्या कसा आहे ते.
ऑफकोर्स ऑफकोर्स मी आज बनवणार आहे सानूचं स्क्विड माकली.
क्वीड ओ
हा, अरे वा सानू तुझी फेवरेट.
आणि हो, सानूची स्पेशल आहे आणि सानूसाठी ही किटकॅट.
thank you बोल.
हो, thank you.
Thank you.
Thank you. पण तरी सानू ना कमी खायचं चॉकलेट्स. मी तुला फ्रुट्स आणीन नेक्स्ट टाइम.
हा बोल, हा बोल.
हा.
चला ताई, thank you, thank you so much.
Okay, या, bye bye bye, take care, take care, God bless you.
असंच प्रेम आणि असंच Support राहू द्या.
तुम्ही खूप स्ट्रगल करता आणि मी नेहमी व्हिडिओ बघते ना, स्नेहाच्या मध्ये तर अगदी अन्नपूर्णा देवीच आहेत.
हा, <laughs>
Thank you, thank you ताई,
thank you.
हो, आणि मलाही कुकिंग आवडतं म्हणून मी पण थोडंसं एक्सायटेड होते.
thank you.
अरे स्नेहा एवढं टेस्टी बनवते, म्हटलं मीही काहीतरी आता वेगळाच बनवणार.
ट्राय करायला. <laughs> नाही नाही करा आता, ट्रे टेस्ट करा आणि
मला कुकिंग फार
हा,
सांगा नक्की.
आवडतं बनवायला. म्हणजे आता आता ऑफिस, आज तर सुट्टी आहे, पण
काय.
अच्छा अच्छा
ऑफिसमधून आली की ना मच्छी घेतली ना, मी बेलापूरला आहे जॉबला.
अच्छा.
हां, आणि मग दिवाळीमधून फिश घेते,
अच्छा, ओके. हां,
हम्म,
मग तिथून येताना मग अ, जेवण बनवते.
हा, अच्छा अच्छा.
जेवण बनवतो.
तर आज मी विचार केला की आज स्नेहाचा मसाला टाकून बनवणार.
अच्छा, ओके ओके, नक्की ट्राय
<laughs>
Thank you, thank you.
करा
नक्की
Thank you so
आणि
ट्राय कर.
much, thank
feedback द्या.
चला चला, bye
okay, चला
you, thank you. Okay,
bye bye
bye
bye, take care.
bye
Okay, bye
bye bye, चला bye
bye bye bye.
bye Sanu.
Bye.
तर मित्रांनो, आत्ताच पंधरा मिनिटं झाली टेरेसवरनं आलोय. मिरच्या वगैरे सुकत लावल्या त्या सर्व काढल्या आणि घाम बघा किती गरम करते, भरपूर गरम करते. आणि हा दुपारी व्हिडिओ एडिटिंग करत होतो, हीच व्हिडिओ जी आता तुम्ही बघताय. तर एडिटिंग करता करता शेवटला समजला का आपण व्हिडिओचा एंडच नाही शूट केला, म्हणून मी विचार केला होता का पहिले मिरच्या करून येतो टेरेसवरनं, मग नंतर एंड करेन. तर आता मी ह्या व्हिडिओचा एंड करतोय. आणि हा, ज्याला कोणालाही स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर करू शकताय. आणखी दुसरी खूप इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, आता ना पावसाला स्टार्ट होण्यासाठी फक्त ना फक्त पाच ते सात दिवस राहिले. पाऊस कधी पण पडू शकतोय, म्हणून आम्ही ना आता मसाला आहे ना स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला स्टॉकमध्ये बनवतोय. आपली जी युट्यूब फॅमिली खूप मोठी आहे आणि खूप जण आपल्याकडनं मसाला ऑर्डर सुद्धा करताय. तर ज्याला कोणालाही बघा चार महिन्यासाठी, पाच महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी, वर्षभरासाठी मसाला ऑर्डर करायचा असेल तर हा आमचा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती मसाला ऑर्डर करू शकता. आणखी हा दुसरी गोष्ट, कारण पावसाला स्टार्ट झाल्यावरती मसाला पूर्ण स्टॉप होणार, म्हणजे आम्ही बनवणारच नाही. शेतीची कापणी विपणी झाल्यावरती उन्हाळा स्टार्ट झाला, हिवाळा म्हणजे थंडीचा टाइम गेल्यावरती उन्हाळा येतो ना, तेव्हा आम्ही स्टार्ट करणार.
ऑक्टोबर ते नोव्हेंबर पर्यंत असते तो.
हा, ऑक्टोबर ते नोव्हेंबर पर्यंत आम्ही मसाला बनवणार नाही, तर लक्षात ठेवा. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर स्टॉकमध्ये तुम्ही मसाला मागवा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.